नमस्कार. जानकी, सारंग, ऋषिकेश सगळेजण ऐश्वर्याच्या गोल उभे असतात. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तू जे काही करतेस ना ते योग्य करत नाही आहेस. जानकी तुला हे सर्व असं वागून काय मिळतंय? जानकी अगं जरा विचार कर, तू माझ्या आयुष्याची माती करायला निघालीस आणि सारंग तुम्हाला हे सर्व वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या आत्ताच्या आता माझ्या आयुष्यातून कायमचं निघून जायचं. ऐश्वर्या मला वाटलं होतं की तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःला सिद्ध करणार आहात, पण तुम्ही माझ्या जानकी वहिनीला, दादाला आणि रणदिवे कुटुंबालाच उद्ध्वस्त करणार आहात. तुमचं माझ्यावरती तर प्रेमच नव्हतं ऐश्वर्या, तुम्ही मुद्दामून नाटक करत होतात आणि तिथे सर्व काही संपून गेलं. ऐश्वर्या तुमच्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे. ऐश्वर्या तुम्ही प्रेम करण्याच्या लायकीच्या नाही आहात. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही, ती चांगली हादरलेली असते. त्यावेळेला सुमित्रा ऐश्वर्याच्या जवळ येते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आजपर्यंत कायम मी तुझ्या पाठीशी उभं राहिले. ऐश्वर्या मी कधीच तुझी साथ सोडली नाही, पण तू काय केलंस? तू मात्र नेहमी माझ्या सारंगच्या विरोधात कट कारस्थानं केलीस, त्याला फसवत आलीस. अगं त्याच्यावरती प्रेम केलं असतंस ना तरी कदाचित मी तुझे सगळे गुन्हे माफ केले असते, पण नाही, तुझं तर त्याच्यावरती प्रेमच नव्हतं ऐश्वर्या, तू तर त्याला फसवत होतीस आणि त्या बिचाऱ्याला मात्र याची जाणीव सुद्धा नव्हती. ऐश्वर्या का त्याच्या प्रेमाशी खेळलीस? का त्याच्यावरती भरभरून प्रेम करू शकली नाहीस? अगं सुखात ठेवलं असतं त्यांनी तुला, त्याचं बिचारायचं किती प्रेम आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, मी आणि या माणसावरती भरभरून प्रेम, मी या माणसावरती कधीच प्रेम करू शकणार नाही आणि हा माणूस त्या लायकीचाच नाही. माझं खरं तर प्रेम या सौमित्रवर होतं. तेव्हा अवंतिका बोलते, ऐश्वर्या बस कर. ऐश्वर्या सारखं सारखं सौमित्राचं नाव घ्यायची गरजच नाही. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. ऐश्वर्या प्रत्येक वेळेला आम्ही तुला पाठीशी घालत आलो, पण तू काय करतेस याची कधी जाणीव आहे का तुला? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे, प्रत्येक वेळेला येता जाता त्याच त्याच गोष्टी बोलून काय मिळतं तुम्हाला? आणि तसंही मला या विषयावर बोलायचंच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. आणि खरं सांगायचं तर ए जानकी, तुला कसलीच भीती वाटत नाही का? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही वाटत. तुला काय वाटलं की तू माझ्या आईला लपवलंयस? अगं माझी आई तर सही सलामत माझ्याजवळ आहे. ऐश्वर्या दिवस तुझे भरलेत. ऐश्वर्या तू माझ्या आईला किडनॅप केलंस.
तू माझ्या आईला किडनॅप करून तिचे हालहाल करण्याचा प्रयत्न केलास, तिला मारण्याचा प्रयत्न केलास आणि मला कायमचं जेलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करतेस. अगं पण कितीही काही झालं तरी देव सत्याच्या बाजूने असतो, तुझ्यासारख्या खोटारड्या माणसांच्या बाजूने नाही. ऐश्वर्या, तुला एवढं चांगलं सासर मिळालं पण ते सुख तुला जपता आलं नाही. ऐश्वर्या, तू अशी कशी काय वागू शकतेस? त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, पुरे, मला मुळात हे सुखच नको होतं. मला रणदिव्यांना उद्ध्वस्त करायचं होतं म्हणून तर मी या घरात आले. जानकी, मी या घरात आले ते फक्त आणि फक्त रणदिव्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी, बाकी कशासाठी नाही. काय आहे ना जानकी, प्रत्येक वेळेला स्वतःच्याच गोष्टी तू सिद्ध करत आलीस आणि तुला सगळेजण पाठीशी घालत आले, पण आता मात्र नाही हा. जानकी, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा तू मला उद्ध्वस्त करू शकत नाहीस आणि तसा प्रयत्न सुद्धा करू नकोस, कारण तुला वाटतंय तेवढं सोपं नाहीये ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, गप्प बस. अगं ए मुली, तुला अक्कल तरी आहे का? तुझ्यासारख्या बावळट मुलीला शिक्षा कशी करायची ते मला चांगलंच माहिती आहे. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. अगं एक नंबरची नालायक मुलगी आहेस तू, नालायक. अगं किती दिवस आणि किती किती तू आम्हाला त्रास देणार आहेस? सुखाने या घरात नांदली असतीस तर या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या, पण नाही, तुला सांगणार कोण? तुला तर तुझ्याच सांगण्यासारखं करायचं आहे ना. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, आपल्याला पाहिजे त्या सर्वच गोष्टी मिळतात असं नाही, पण ज्या गोष्टी मिळतात त्या सुखाने जगायच्या असतात. ऐश्वर्या, तुला त्या गोष्टी जगताच आल्या नाहीत. ऐश्वर्या, तू खूपच विचित्र वागतेस असं नाही का वाटत? तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला नाही वाटत आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचं सुद्धा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करते आणि त्याच वेळेला मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या, आत्ताच्या आता या घरातून चालतं पडायचं, तुझं तोबाड सुद्धा मला पाहायचं नाही आहे. त्यावेळेला ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही, आता सर्वच संपलंय. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या एक सांगू का, स्वतःला सिद्ध करायला शिक, नाहीतर तोंड कशी आपटशील. ऐश्वर्या, तुला का कळत नाहीये? तेवढ्यात मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी एवढ्या फुशारक्या मारू नकोस, तुझी आई माझ्या ताब्यात आहे. तेव्हा जानकी मोठ्याने हाक मारते, आई. तेवढ्यात एक माणूस जानकीच्या आईला घेऊन येत असतो.
त्या माणसाला बघून ऐश्वर्या बोलते, तुम्ही तुम्ही नक्की कोण आहात? तुम्ही तर म्हटला होतात की तुम्ही जानकीचा भूतकाळ आहात. मग जानकीचा भूतकाळ आहात तर तुम्ही या म्हातारीला इथे घेऊन का आलात? तुम्हाला तर जानकीला उद्ध्वस्त करायचं होतं ना? त्यावेळेला तो माणूस स्वतःच्या चेहऱ्यावरती लावलेला मुखवटा काढत म्हणतो, माझ्याच मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त कसं करेन मी? मी जानकीचा भूतकाळ आहेच की, पण मी तिचा बाप आहे, बाप. हे ऐकताच चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसतो. त्यावेळेला जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी लताला जाऊन मिठी मारते. त्यावेळेला लता म्हणते, जानकी हे तुझे बाबा आहेत. खूप दारू प्यायचे म्हणून मी तुला मधुभाऊंच्या आश्रमामध्ये सोडलं होतं, पण आता ते सुधारले. त्यावेळेला जानकीचे वडील तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, बाळा खरंच मला माफ कर. त्यावेळेला जर का मी असं वागलो नसतो तर तुला आई वडिलांचं प्रेम मिळालं असतं. खरंच माझंच चुकलं, मी असं वागलो. तेव्हा लगेच जानकी बोलते, बाबा बाबा स्वतःला दोष देऊ नका. आता जे काही घडलं ते घडलं, आता उगाचच त्या गोष्टीत आणू नका. तेवढ्यात मात्र सुमित्रा बोलते, जानकी जानकी खरंच तुला वाटतं हे तुझे वडील आहेत? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई सांगतीये ना म्हणजे नक्कीच. त्यावेळेला लताबाई सुमित्राबाईंना म्हणतात, खरंच ताई खरं सांगू का, हेच आहेत माझे मिस्टर आणि जानकीचे वडील. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरते आणि ऐश्वर्या मोठ्याने बोलते, नाही, या ऐश्वर्याचा खेळ एवढ्या लवकर खल्लास होऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या कायमची जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.